अरे झी टॉकीजला कीर्तन लागलं, मी दिसलो, वडिलांच्या डोक्यात काहीतरी आलं, वडील टीव्ही जवळ गेले, असा गळ्यात रुमाल होता, तो रुमाल काढला माझ्या बापानं, अडाणी बाप आहे माझा, आणि माझ्या बापानं टीव्ही पुसली अशी. देवघरात गेले, देवघरातून पंचीपळ आणला आणि पंचीपळातलं हळद कुंकू लावलं टीव्हीला, अगरबत्ती ओवाळली अशी टीव्ही समोर, आयटीत बसले सोप्यावर, सोप्यावर बसून सगळा कार्यक्रम ऐकला. कार्यक्रम झाला की लगेच पायात बूट घालणं की गावात हवा कराय. कसं वाटलं, कसं वाटलं? 1.5 तासानं घरी आले, जेवायला बसलो सोबत. दादा कार्यक्रमामुळे मला जास्त घरी जाता येत नाही. गेल्या 7 तारखेला मी घर सोडले, आज 18 आहे. आता इथून पुढे बी 28 पर्यंत एक दोनदा फक्त घरी जाणं होणार आहे कार्यक्रमामुळं. पण ज्या दिवशी मी घरी जातो ना, माझ्या बापाच्या ताटाला ताट लावून जेवण करतो, कारण बापासोबत जेवण करणं माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पुण्य समजतो मी, दुसरं पुण्य नाही. वडिलांसोबत बसलो आणि वडिलांना बोलता बोलता जेवता जेवता म्हणलं, पप्पा टीव्हीला हळद कुंकू कसं काय लावलं आज? आज दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मीपूजन नाही. वडील म्हणले लावलं. म्हणलं असं नाही, का लावलं सांगा. वडील म्हणले लावलं, तुला काय करायचे? म्हणलं तसं नाही, तुम्ही उगाच लावणार नाहीत, कसं काय लावलं सांगा. आणि माझ्या बापाचं वाक्य असं होतं, येड्या ह्या डबड्यात आतापर्यंत दुसरे हिरो बघितलेत, आज माझा हिरो डबड्यात गेला म्हणून डबड्याला हळद कुंकू लावलंय. आणि सगळ्यांना सांगणं आहे, मी त्या दिवशी माझ्या डायरीत एक वाक्य लिहिले दादा, काय वाक्य माहिती का? माझ्या बापासाठी पण ती शिवाजी राजाच्या दरबारात जाणार आहे, हा विश्वास शाहिस्ते खानाच्या मनात होता, हा विश्वास होता. का आला हा विश्वास? कारण स्त्रियांचा सन्मान कसा करावा हे माझ्या राजानं सांगितलंय आई. स्त्रियांचा सगळ्यात मोठा सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. कितीतरी उदाहरण आहेत, पण त्याच्यात पण जरा एक गोष्ट चुकीची सांगितली, जरा स्पष्टच बोलतो मी. ती शिवरायांच्या समोर सुभेदाराची सून उभी केली तेव्हा इतिहास सांगितला जातो की शिवाजी महाराज त्या सुनाला बघून म्हणले, अशीच आमची माता सुंदर असती, आम्हीही सुंदर दिसलो असतो, वदले छत्रपती. हे साप खोटं आहे, साप खोटं आहे. अशीच आमची माता सुंदर दिसली असती, आम्हीही सुंदर दिसलो असतो, वदले छत्रपती. शिवाजी महाराज असं म्हणतील? म्हणतील का असं? व्याकरणाच्या दृष्टीनं आणि मराठीचा वाक्प्रचाराच्या दृष्टीने याचा अर्थ काय निघतो बाबा, की अशीच आमची माता सुंदर दिसली असती या शब्दामध्ये अर्थ असा आहे की आमची माता सुंदर नाही. आणि माझा शिवाजी राजा मासाहेब जिजाऊंपेक्षा जगात कोणालाच सुंदर म्हणू शकत नाही, याच्यावर माझा 100% विश्वास आहे, 100% विश्वास. एका मिनिटात सिद्ध करू शकतो मी, एका मिनिटात. कुणीही मोठं पोरग इकडे ए, इकडे का भेले तर बाबा हे, ये तू, तू ये, तू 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 ये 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 काय म्हणू, टाळ्या वाजवा त्यासाठी. हा, आपला इतिहास सांगायची पद्धत वेगळी भाऊ, कोणाला पटल नाही पटल, पण ये इथं इथं वरे काय नाही, दोनच प्रश्न आहेत नाही, आता तिला विचारले ना तसेच प्रश्न आहेत. हे चालू करे. हॅलो हॅलो, हा धर. नाव सांग तुझं. इथं आले.
आदित्य संजय देशमुख.
आदित्य संजय देशमुख. आदित्य समज, हा हसायचं नाही कोणी, समज याच पाळ्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये एक हिरोईन येणार आहे. कोण येणार आहे? हिरोईन, जी आत्ताची फेमस असेल ती, जी कोणती असेल ती. आणि माझं आजचं नियोजन जसं सगळं त्यांच्या घरी होतं, कोणाच्या घरी होतो आपण? विराजदादाच्या घरी होतो. माझं सगळं नियोजन, मी विराजदादाच्या घरी गेलो, फ्रेश झालो, तिथं जेवण केलं, इथपर्यंत आलो, तिथंच पावडर लावलं, तिथंच गंध लावला, तिथंच फेटा बांधला, बरोबर? तसं त्या हिरोईनचं सगळं नियोजन तुझ्या घरी आहे आणि तिच्या पिकअप पासून तिच्या मेकअप पर्यंत सगळी जिम्मेदारी तुझ्या आईवर आहे. कोणावर? मन लावून आहे का? आईवर आहे. आणि जसं मला हे स्टेजवर इथं घेऊन आले इथपर्यंत, तसं तसं त्या हिरोईनला तुझी आईच घेऊन येणार आहे. फक्त माफी मागून एक वाक्य बोलतो की तुझ्या आईपेक्षा हिरोईन थोडी दिसायला सुंदर आहे, जास्त सुंदर आहे. आणि ती हिरोईन आणि ती आई असं रस्त्यानं चलत आली, हिरोईन सुंदर दिसते, तर तू आईच्या पाया पडशील का हिरोईनच्या पडशील? नाही ना, हिरोईन सुंदर आहे ना, हिरोईन सुंदर आहे का नाही? मग तू आईच्या पडशील का हिरोईनच्या पडशील? कस काय? टाळ्या वाजवा, शबास, जोरात वाजवा. ए भाऊ, हे हसण्यासाठी नव्हतं फक्त. त्या माझ्या भावाला मी विचारलं, हिरोईन सुंदर आहे, हिरोईनच्या पाया पडणार का आईच्या? तो म्हणला आईच्या पडणार. त्याला म्हणलं का? तो म्हणला आई जग आहे. अरे आपल्या गावात त्या या पोराला कळतं की आई जग आहे, हिरोईनपेक्षा सुंदर असू शकत नाही. तर ही गोष्ट माझ्या राजाला कळाली नसेल का? माझा राजा जिजाऊंपेक्षा सुंदर कोणाला म्हणू शकत नाही, म्हणू शकत नाही. आई तू माझ्या आईसारखीच सुंदर आहेस, हे शिवाजी महाराजांचं वाक्य आहे. आईपेक्षा सुंदर नाही. याच्यावर वामनदादांनी लिहिलं, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन, अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. हे शिवरायांचं वेगळेपण आहे हो. हा इतिहास वाचा ना, आम्हाला कळालंच नाही. स्त्रियांचा सन्मान म्हणजे इतिहास आहे. म्हणून ऐका भावांनो, लहान तोंडी मोठा घास घेऊन एकच वाक्य बोलतो, या शिवजयंतीच्या निमित्तानं महिलांचा सन्मान करायचा एक जरी विचार आपण आत्मसात केला ना, तर छत्रपती शिवरायांची जयंती साजरी झाली असं मी समजेन.
नाही तर आमच्याकडे लोक ढोंगी झाले हो. आता तुमच्याकडे सप्तशृंगी आहे, बरोबर आहे का नाही? ढोंगी झाले. दुर्गे दुर्गड भारी तुझ विना संसारी, अना अना ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हरी पडलो आता संकट निवारी, जय देव जय. आणि घरात गेलो की बायकोला नीट बोलो ना, माईला नीट बोलो ना, बहिणीला नीट बोलो ना. एकच वाक्य सांगतो, जो माणूस सप्तशृंगीला मानतो ना त्या प्रत्येक माणसानं घरात त्या सुद्धा स्त्रीचा तेवढाच सन्मान केला पाहिजे, कारण माझ्या राजानं हे शिकवलंय. अरे जिजाऊंना विचारावं, आयाबायांनी भेटावं, जिजाऊंना विचारावं शिवरायांबद्दल काय वाटतं. शिवरायांनी एवढे किल्ले बांधले, शिवरायांनी एवढं स्वराज्य उभं केलं, आणि माझ्या जिजाऊंनी उत्तर द्यावं, अरे माझ्या लेकराचे किल्ले याच्यामुळं माझ्या लेकराचा जास्त अभिमान नाही, तर माझं पोरग प्रत्येक स्त्रीचं माझ्यासारखीच इज्जत करतं, याच्यामुळं माझ्या लेकराचा मला सगळ्यात मोठा अभिमान आहे. ही जिजाऊंची शिकवण आहे. त्या परिसरात शेतकऱ्याच्या एका पोरीवर बलात्कार झालाय. रांझा नावाच्या गावातल्या वतनदारांना बलात्कार केलाय, घटना सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या बलात्काराची न्याय मागण्यासाठी तो शेतकरी भेटायला आलाय जिजाऊंना. जिजाऊंनी शिवरायांना निरोप दिला आणि लिहून घ्या, जिजाऊंनी शिवरायांना संदेश काय दिला असेल, कानात काय सांगितलं असेल. माता जिजाऊंनी सांगितलं, शिवबा तुम्ही किल्ले कमी बांधा हरकत नाही, तुम्ही किल्ले कमी जिंका हरकत नाही, तुम्ही लढाया कमी लढा हरकत नाही, तुम्ही शत्रूच्या मनामध्ये आपल्या जिंकण्याची आणि यशाची दाहकता निर्माण करा नाही करा हरकत नाही, पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीत शिवबा नावाच्या राजाचं राज्य आहे तोपर्यंत कुठल्याही मायमाऊलीच्या इज्जतीला धक्का लागला नाही पाहिजे. हा संस्कार जिजाऊंनी शिवरायांवर पेरलाय आणि त्याचं आचरण महाराजांनी केलंय. का शाहिस्ते खान म्हणला हो असं? शाहिस्ते खानाला काय स्वप्न पडलं का? कारण शाहिस्ते खानाला माहित होतं, अरे दुश्मनांना तर माफ नाहीच, पण स्वतःच्या माणसाला सुद्धा शिवरायाच्या दरबारात माफ नाही. बेळवाडीचा किल्ला आणि तो सकोजी गायकवाडनं ताब्यात घेतलाय आणि सकोजी गायकवाड नावाचा मावळा किल्ला जिंकतो. महाराजांच्या कानावर बातमी येते की सकोजींनी किल्ला जिंकला. महाराज म्हणले सकोजीच्या सत्काराची तयारी करा, हार तुरे सत्कार मोहरा अमानत रक्कम सगळं तयार करा. आणि सत्काराची तयारी होती, दुसरी वाऱ्यासारखी बातमी आली. काय बातमी आली? 27 दिवस किल्ला जिंकता आला नव्हता. 27 दिवस सकोजी गायकवाडला. 28व्या दिवशी किल्ला जिंकला होता. 28व्या दिवशी आणि किल्ला जिंकला, उन्मादामध्ये तो वर गेला आणि कोण बहादर किल्लेदार आहे ज्यानं आपल्याला किल्ला जिंकू दिला नाही. आणि त्याच्या लक्षात आलं या किल्ल्याचा किल्लेदार कुणी पुरुष नाही तर एक स्त्री आहे, तिचं नाव आहे सावित्रीबाई देसाई. सावित्री देसाईनं आपल्याला किल्ला जिंकू दिला नाही ना, त्याचा पुरुषी अहंकार जागा झाला आणि सूड भावनेनं तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. महाराजाच्या कानावर घटना आली, कानावर, आणि महाराजांनी फरमान काढलं. काय फरमान काढलं? आत्ताच्या आता त्याचे हातपाय कलम करा, त्याचे डोळे फोडा आणि त्याला तुरुंगात डांबून ठेवा. माझा असला म्हणून काय झालं आणि ती परक्याची स्त्री असती म्हणून काय झालं, इथं स्त्रियाचा सन्मानच केला जातो. हा विचार जपणारा राजा शिवाजी राजा आहे. वर्तमानात काय परिस्थिती आहे दादा?
अहो त्या रांजा नावाच्या वतनदाराला महाराजांनी मारलं नव्हतं, त्याचे हातपाय कलम केले आणि डोळे फोडले होते. आणि मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना विचारलं, शिवबा तुम्ही फक्त हातपाय कलम करताय आणि डोळे फोडताय, त्याचं मुंडकं उडवा ना. आणि शिवाजीराजांनी काय उत्तर दिलं? शिवाजीराजे म्हणले, आऊसाहेब याला जर मारला ना, याला जर मारला ना तर याचा विषय इथंच संपेल. याचे हातपाय कलम एकाच गोष्टीसाठी केलेत की जो कोणी इथून पुढे महिलांकडे वाईट नजरेनं बघेल ना त्याला हा हात मोडलेला आणि डोळे फुटलेला हा वतनदार दिसला पाहिजे आणि त्यानं हे कृत्य केलं नाही पाहिजे. हा निर्णय जाग्यावर घेणारा राजा म्हणजे शिवाजी राजा आहे. वर्तमानातली काय परिस्थिती आहे हो साहेब? वपू काळे नावाचे लेखक आहेत, कधीतरी वाचा. आणि वपू काळेंनी असं लिहिलं, 80 वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. 80 वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या पायऱ्यावर उभी होती आणि पत्रकारानं प्रश्न विचारला, आजी न्यायालयात कस काय? आणि म्हातारीनं उत्तर दिलं, वयाच्या 16व्या वर्षी बलात्कार झाला होता, त्याचा आज निकाल आहे. 16व्या वर्षी झालेल्या बलात्काराचा निकाल लागायला वयाची 80 गाठावी लागते. मधल्या काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये एक एन्काउंटर झालं. अक्षय शिंदे नावाचा नराधम उडवला, सगळ्यांना माहिती आहे. मुंबईमध्ये एका पोरीवर त्यानं अत्याचार केला होता. बातमी वाऱ्यासारखी सुरू झाली, त्याच्यावर राजकारण सुरू झालं. मला माझ्या एका मित्रानं म्हणला, तू याच्याकडे कसं बघतोस, तुला याच्याबद्दल काय वाटतंय, तू व्यक्त होत नाहीस. मी त्याला एकच वाक्य बोललो होतो, जर अक्षय शिंदे नावाच्या पोरानं बलात्कार केला असेल आणि त्याचं जर एन्काउंटर झाला असेल तर ते 100% बरोबर झालं, आपल्याला बाकी राजकारणाचं काही घेणं देणं नाही. का, कशामुळं? अजून पुढं सांगू का? मागच्या हैदराबादमध्ये 4 वर्षापूर्वी एका पोरीवर बलात्कार झालता. पोरीचं नाव प्रियंका रेड्डी. प्रियंका रेड्डी नावाच्या पोरीवर बलात्कार झाला. तिचं वय 21 वर्ष. ऑफिसवरनं घरी जाताना त्या पोरीवर बलात्कार झाला. बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली. बातमी आली महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या इथं पश्चिम महाराष्ट्रात, इथल्या नाशिक जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यातल्या कळवण तालुक्यात. आणि आपल्या गावातल्या लोकांनी निषेध व्यक्त केला, कॅन्डल मार्च काढला. काढला का नाही? आणि हैदराबादच्या पोलिसांनी 14 तासाच्या आत बेड्या ठोकल्या, 14 तासाच्या आत. आणि नुसत्या बेड्या नाही ठोकल्या दादा, आरोपींना जाग्यावर ठोकलं, जाग्यावर. हैदराबादचे पोलीस, पोरगी हैदराबादची, आरोपी हैदराबादचा. बातमी पुन्हा वाऱ्यासारखी व्हायरल झाली. अरे बातमी हैदराबादची असली ना तरी महाराष्ट्रातल्या पोरांनी स्टेटसला ठेवलं होतं, हैदराबाद पोलिसांचे काळजातून अभिनंदन, कारण बलात्काराचं एन्काउंटर केलं पाहिजे, ही तुमच्या माझ्या काळजाची आग आहे. आणि लिहून घ्या, लिहून घ्या, या जगाच्या इतिहासात बलात्काराचं पहिलं एन्काउंटर करणारा राजा जर कोण असेल ना तर तो छत्रपती शिवाजी राजा आहे. म्हणून या चरित्रातला हा आदर्श घ्या. करा स्त्रियांचा सन्मान. शिवाजी महाराज म्हणजे फॅशनचा विषय नाही भाऊ, माफ करा मला, मी जाहीर बोलतो. उद्या काही काही जणांची शिवभक्ती एवढी एवढी उफाळून येते का नाही, अरे बा पावसाळ्यात बेडकं यावे तशी. कारण आम्ही टेम्पररी झालो, टेम्पररी झालो आम्ही, टेम्पररी. आता ही पोरं महिना झालं तयारी करतायत, माझी तारीख घेऊन 2 महिने झालं, सारखी तयारी या पोरांची चालू आहे. पण काही काही फक्त उद्याच्या दिवशी. आता मग आम्हाला ती फेटावाला फेटे बांधू लागलं का, त्याला लई फोन येऊ लागली. त्याला म्हणलं लईच बिझी <laughs> दादा, उद्या जयंतीनं म्हणला, उद्या? अरे बा, आला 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 आलं गड्यानं भगव वादळ आलं. गेलत कुठं?
ए गेलतं कुठं? महाराष्ट्राच्या मातीत 350 वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावर भगवा झेंडा फडकला. त्या दिवशीपासून महाराष्ट्रात एकच वादळ, ते म्हणजे भगवा वादळ. दुसऱ्या वादळाचा विषय नाही. हो, आमचं अवघड झालो, माफ करा मला, आम्ही टेम्पररी झालो. कधी कधी तर मला वाईट वाटतं, आम्ही महापुरुषांना सुद्धा जातीपुरतं मर्यादित केलं. काय मत आहे तुमचं? जातीपुरतं मर्यादित केलंय. कोणाला पटल नाही पटल, मी खरं बोलणारा माणूस आहे. काहींना वाटतं शिवाजी महाराज आमचे, काहींना वाटतं बाबासाहेब आमचे, काहींना वाटतं अण्णाभाऊ आमचे, काहींना वाटतं अहिल्यादेवी आमच्या, काहींना वाटतं महात्मा फुले आमचे. जातीसारखं रक्त बी चेंज झालं. काहीली वाटतं आपलं भगवं आहे, काहीली वाटतं आपलं निळं आहे, काहीली वाटतं पिवळं आहे. सरळ सरळ सांगतात आम्हाला, ए नादाला लागून भगवं रक्त आहे. डॉक्टरकडे जा, पांढऱ्या पेशा वाढल्या तुया, जा पटकन. आपलं रक्त निळं आहे. ए तुला मुक्का मार लागला म्हणून काळं निळं झालंय. एक जण म्हणलं आपलं पिवळं आहे. ए तुला कावीळ झालाय, कावीळ. अरे रक्त लालच असतं, विचार भगवा असतो. विचारण छत्रपती शिवरायांनी भगवा विचार दिला, त्याचं पालन करा. माफ करा कोणाला पटल नाही. फॅशन झाली हो दादा, झाली का नाही फॅशन? वारकाकडे जायचं, दाढी वाढवाय, दाब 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 दाब, थोडी दाब, थोडी नरड दाब, त्याचं किती दाबतो आता. चंद्रकोर लावायची डोक्याला, चंद्रकोर. आता ती चंद्रकोर अशी लावता येत नाही, नाही त्याचे शिक्के आलेत, बुडवायचं. एक जणाचा शिक्का तुटला आणि त्याला गडबडीनं जायचं होतं, चंद्रकोर सापडली, त्याने बायकोची टिकली लावली. लांबून काय दिसायला मला. चंद्रकोर लावायची, कानात बाळी, बुलेटवर बसला, फाट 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 फाट. टपरीपाशी गेला, ऍक्शन मध्ये उतरला, पुडी फोडली. त्याला तिकून म्हणलं राजे जय जिजाऊ, जय जिजाऊ. भरले राजे, काय जय Jijau? Chhatrapati Shivray is not a fashion. Chhatrapati Shivray is not a fashion. Chhatrapati Shivray is the passion. हा विचार ज्या दिवशी आम्हाला कळेल ना, त्या दिवशी आम्ही शिवरायांचे मावळे आहेत. आणि मोकळी एक गोष्ट संदेश म्हणून जातो. हल्ली फॅशन आली आहे शिवाजी महाराजांचं नाव मिरवायची, बरोबर आहे? मिरवायची. गाडीवर लिहितात, गाडी गाडी मोटरसायकलवर राजे जगदंब मराठा शासन मराठा दरबार, राजे पुन्हा जन्माला या. कशाला? एकदा जन्माला आले तेच उपकार तो ह्याच्यानं फेडणं झालं नाही. आणि राजे जर पुन्हा जन्माला आले तर टकमक टोकाचा पहिला अधिकारी तू आहेस, दुसरा नाही, पहिला तू आहेस. शिवाजी महाराजांचा मुखवटा गाडीवर लावतात का नाही? लावा, 100% लावा भावांनो. आपली गाडी आहे, आपल्या गाडीवर आपल्या राजाचा स्वाभिमानानं फोटो आपण लावला पाहिजे. पण काळजातून विनंती आहे, ज्या पोरानं शिवाजी राजाचा फोटो गाडीवर लावला ना, ती गाडी फालतू बियर बार समोर उभी राहिली नाही पाहिजे, कोण्या मायमाऊलीला कट मारून गेली नाही पाहिजे. हा नियम पाळणं होत असला तर लावा. कोणाला पटल नाही पटल, पण आपल्याला हे पटो बोलावंच लागतं. एका गावात बोललो, एक जण मला गाडी मही हप्ते मी फेडायलोय, पेट्रोल मी टाकायलोय, मी गाडी कुठेही पार्क करील, तुला काय करायचंय? मला काही करायचं नाही, मला काय तो हप्ता फेडायचा नाही, मला काय तुला पैसे मागायचे नाहीत, द्यायचे नाहीत. फक्त एकच विनंती आहे, ज्याला कोणाला गाडी फालतूच ठिकाणी उभी करायची असेल तर त्यानं माझी एकच विनंती ऐकावी, माझ्या राजाचा फोटो काढावा आणि स्वतःच्या आजाचा लावावा. बरोबर आहे? माझ्या राजाचा काढून टाक, तू ह्या आजाचा लाव आणि अख्ख्या तालुक्याला कळू दे तू हा आजा काय गुणाचा आहे, पण माझ्या राजाचा अपमान करू नको. हा विचार जपणं काळाची गरज आहे. घडतं. आणि मी बाबा रिअल बोलणारा माणूस आहे. परवा एक 4 दिवसापूर्वी मला मॅसेज आहे एका मित्राचा, मी तुम्हाला नंतर टाकतो स्क्रीनशॉट. त्या मित्रानं मला मॅसेज केलाय, तो म्हणला काय कर, 19 तारखेपर्यंत शिवाजी महाराजांचा फोटो व्हॉट्सअपच्या डीपीला ठेव. मी म्हणलं नाही ठेवत. ते मला ठेव ना. म्हणलं नको बुवा. तो मला ठेव ना. म्हणलं नको. ते मला महाराजाच्या जीवावरच कमवायला ठेव. बोला काय लागलं. आता काल एक मेसेज वाचला मी, काल एक, काय माहिती का, फॉरवर्ड करा, फॉरवर्ड करा, भगवा झेंडा फॉरवर्ड करा. आणि त्याच्या खाली सगळ्यात वाक्य काय होतं माहिती का, इतका फॉरवर्ड करा, इतका फॉरवर्ड करा की शिवजयंती होईपर्यंत आपला भगवा पाकिस्तानात गेला पाहिजे. अरे काय संबंध आहे तो भगवा पाकिस्तानात जाण्याची? काय मत आहे तुमचं? बरं, ज्या अर्थी तुझा व्हॉट्सअपचा मेसेज पाकिस्तानात गेलाय म्हणजे तुझ्यावर चौकशी बसवली पाहिजे की तू तिकडं हाय कोण. आपला भगवा झेंडा पाकिस्तानामध्ये फडकणे याच्यात मोठेपणा नाही. जिथं भगवा झेंडा आहे ना त्यात पावित्र्यानं फडकत राहणं हे भगव्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही काय पाकिस्तानामध्ये झेंडा फडकवता रे? आपण काय पाकिस्तानामध्ये झेंडा फडकवायची आपली अवकात आहे? अरे आजही पाकिस्तानच्या अभ्यासक्रमामध्ये शिवाजी एक आदर्श नावाचा अख्खा धडा शिकवला जातो. पाकिस्तान माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करतंय, हे शिवरायांचं मोठेपण आहे, हे शिवरायांचं मोठेपण आहे. प्रांत सीमान देश सीमा नाही. शिवराय किती मोठे होते, आपली तर अवकात नाही शिवरायांचं मोठेपण सांगायची. पण स्वातंत्र्यपूर्व चळवळीत मग आम्ही ज्यांच्या घरी गेलतो त्यांनी सांगितलं आमच्या घरात स्वातंत्र्य